राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस, भीम आर्मी स्टुडंट फेडरेशन आणि पुरोगामी विद्यार्थी संघटनांनी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र येऊन या आंदोलनात सहभाग घेतलाय. विद्यार्थ्यांचा आरोप आहे की आमदार संजय राठोड, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि नितेश राणे हे भ्रष्टाचारी आहेत. त्यामुळे या चार आमदारांना मंत्रिमंडळात संधी देणे योग्य ठरणार नाही, अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. या चारही आमदारांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केलंय, मात्र हे चारही आमदार भ्रष्टाचार आरोपात अडकले आहेत. त्यांना मंत्रिपद देणं चुकीचं ठरेल, अशी भावना या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. या चारही आमदारांना मंत्रिपद देण्यास विद्यार्थ्यांकडून कडाडून विरोध करण्यात आलाय.
अरे राणे हटो, महाराष्ट्र बचाओ! राणे हटो, महाराष्ट्र बचाओ! राणे हटो, महाराष्ट्र बचाओ! बेटी बचाओ, बेटी पढाओ! बेटी बचाओ, बेटी पढाओ! भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र.
आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की चार व्यक्ती आहेत, ज्यामध्ये संजय राठोड आहेत, अब्दुल सत्तार आहेत, त्याबरोबर तानाजी सावंत आहेत आणि नितेश राणे आहेत. तर जे अब्दुल सत्तार आहेत यांच्यावर एज्युकेशनमध्ये खूप मोठ्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे. तानाजी सावंत आहेत जे हेल्थ मिनिस्टर असताना एकतीसशे कोटीचा घोटाळा केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. त्याचबरोबर संजय राठोड आहेत, पूजा चव्हाण प्रकरणामध्ये या संजय राठोडांना आपला राजीनामा महाविकास आघाडीमध्ये असताना, सत्तेत असताना द्यावा लागला होता. त्याचबरोबर नितेश राणे आहेत जे अत्यंत घाणेरडे अशी विधानं करत असतात आणि सातत्यानं विधानं करत समाजामध्ये तेढ पसरवण्याचं काम नितेश राणे करत असतात. अशा चार व्यक्तींची नावं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेण्याचं काम किंवा घेण्याची नावं हे सुरू आहे. तर याला आमचा प्रखर विरोध आहे. आम्ही विविध संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आज इथं आलो आहोत तुमच्या समोर, मीडिया समोर, आणि या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की अशा जर चार व्यक्तींना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात स्थान दिलं तर महाराष्ट्रभरून जनतेचा तसेच विद्यार्थी संघटनेचा याला तीव्र विरोध होईल आणि याविरुद्ध महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन उभे करू.